इन्फॉर्मेशन देणार. बघा मंडळी, हा व्हिडिओ जो आहे हे प्लॉट बद्दलच इन्फॉर्मेशन वाला आहे. मी तीन ते चार असे प्लॉट सांगणार की तिथं तुम्ही घर पण बनवू शकतात आणि डबल इन्कम सुद्धा करू शकतात. बघा, बरेचसे लोकांना या व्हिडिओ मध्ये जे जे असणार आहे ते काही कळणार नाही, कारण की ते लोक जे असणार ना हे आपल्याला भटकवणारे लोक असणार आहे. पण आम्ही जे शाहिद भाऊ आपण जे आज इकडं खरं सांगतो, मी मनापासून सांगतो की आज तीन ते चार प्लॉट बद्दल सांगणार आहे तर खूप अत्यावश्यक असणार आहे. तर मंडळी, वेळ काढून तुम्ही हे व्हिडिओ बघावे, वेळ नसला तरी हा व्हिडिओ बघावे, कारण की आयुष्यामध्ये निवाऱ्याची गरज, इन्व्हेस्टमेंटची गरज सगळ्या परिवाराला आहे.
परिवाराला आहे.
शाहिद भाऊ, आज आपण तीन ते चार प्लॉटची माहिती इथे देणार. व्हिडिओ थोडाफार लांब होऊ शकतो, पण जी माहिती पाहिजे ना आपल्याला ती याच व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. झोपडपट्टीमध्ये नाही राहायचं आता आपल्याला, आपल्याला जे राहायचंय नाही.
आता भाडे पण नाही भरायचं आपल्याला.
मी तुम्हाला सांगतो, सुलभ हप्त्यामध्ये सुद्धा भेटणार, अगदी झिरो टक्के व्याज आणि अगदी एक लाखामध्ये सुद्धा प्लॉट मौजूद आहे आपल्याकडं.
बस. झिरो टक्के व्याज.
फक्त उशीर जे आहे ना की हा व्हिडिओ संपूर्ण बघायचं. चला मंडळी, हा व्हिडिओ सोडू नका, व्हिडिओ संपूर्ण आणि समद बघा.
बघा.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे,
महाराष्ट्र, जय जय पुणे,
जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय जय पुणे.
मंडळी, मी कासिम शेख आणि हे पटेल साहेब आहे, पुणे प्रॉपर्टी व्ह्यूज या ऑफिसमध्ये बसलेले आहे. जी काही इन्फॉर्मेशन खरं सांगतो, मनापासून सांगतो, जेवढे बघणारे लोकांना देणार आहे आम्ही, तर ती खरीच असणार आहे. हे टाइमपासवाला खोटा व्हिडिओ नाहीये. जी काय माहिती आहे याच व्हिडिओमध्ये दडपलेली माहिती आहे. नंबर पाहिजे तुम्हाला तर ते पण नंबर तुमच्यासाठी इकडं आम्ही दिलेल्या आहे. पण मंडळी बघा, तीन ते चार जे प्लॉट असणार आहे, तुम्हाला हे वाटत असेल की काहीतरी फेक बोलत असेल, काहीतरी खोटं बोलत असेल, तर माफ करा मंडळी, हा खोटा व्हिडिओ नाहीये. जे फ्रॉड लोक असणार आहे, जे दलाल लोक असणार आहे, तेच कमेंट बॉक्समध्ये मेसेज करू शकतात आम्हाला की हा व्हिडिओ फ्रॉड आहे, या व्हिडिओमध्ये काहीच नाहीये, टाइमपास वाला व्हिडिओ आहे, बडबड करणाऱ्या लोकांचा व्हिडिओ आहे. बरोबर ना शाहिद भाऊ?
शंभर टक्के.
शाहिद भाऊ लक्ष द्या. आज शाहिद भाऊ पण जरा थोडस इकडं तिकडं आहे, पण तुम्ही इकडं तिकडं जाऊ नका. तुम्ही हा जो इन्फॉर्मेशन वाला व्हिडिओ आहे हे समज डिटेलमध्ये ऐका मंडळी. मंडळी नुसतं चार भिंत किंवा ती मोकळी जागा बघण्यामध्ये अर्थ नाहीये. आपल्याला हे जाणून घ्यायचंय की जे काही तुम्ही प्लॉट खरेदी करतात, भले एक लाख रुपये गुंठा असू द्या, त्याचे खरेदी खत, सात बारा, संमतीपत्र, सर्च रिपोर्ट, आठचा उतारा भेटतो का नाही, हे इन्फॉर्मेशन जाणून घेणं खूप गरजेचं आहे. नाहीतर आपल्या आजूबाजूचे जे लोक बोलतात की नको प्लॉट खरेदी करू, फसन तू, फसवणार तुम्हाला हे लोक. पण मंडळी, पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजचा तुम्ही व्हिडिओ जेव्हा पण बघणार तर डोळे उघडल्याशिवाय राहणार नाही.
प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला अशी माहिती भेटणार आहे की त्याच्यामुळे तुमचे कितीतरी प्रश्न जागा घेण्यासंदर्भातले, लोकेशन बद्दलचे, हे सर्व प्रश्न तुमचे सुटणार आहेत.
आणि खरं बोलतो मी की ऍग्रिकल्चर जागा खरेदी करण्यामध्येच समजदारी आहे, हे लक्षामध्ये ठेवा
पुण्यामध्ये तर समजदारी याच्यामध्येच आहे, कारण की एन ए प्लॉट्स पुण्यामध्ये आपण खरेदी करू शकणार नाहीये.
बिलकुल. कारण की अजून एक कारण आहे त्याच्या पाठीमागं, जो पुणे बसलेला आहे, जो पुण्याचा जो विकास झालेला आहे तो ऍग्रिकल्चर जागेवरच झालेला आहे. हे मी का बोलतो माहिती आहे का? माझं आयुष्य फोर्टी फाय इयर्सचं आहे मी, बरोबर ना?
अहो तुम्ही पण जिथं राहता पुण्यामध्ये त्याच्या आजूबाजूला एकदा नजर मारा आणि तिथं बघा की एन ए प्लॉट कुठला आहे, एन ए प्रोजेक्ट कुठला आहे. मग तुमच्या लक्षामध्ये येईल की अरे इथं सर्व गुंठेवारीमध्ये ॲग्रिकल्चरमध्ये बांधलं गेलेलं आहे आणि आता हे अर्जुनमध्ये गेल्यामुळं आता हे सगळं कॉर्पोरेशनमध्ये आलेलं आहे. आणि याच्यामुळं आता ह्याचा रेट जेव्हा ते ॲग्रिकल्चरमध्ये विकलं गेलं तेव्हा त्याचा रेट दीड लाख दोन लाख रुपये गुंठा होता आणि आज जे कॉर्पोरेशनमध्ये आल्यानंतर विकतात ते पंचवीस लाख, वीस लाख, तीस लाख, चाळीस लाख, जसं लोकेशन तसा त्याचा रेट आहे. तसंच उद्याचं हे जसं कासिमभाई म्हणतात की मेट्रो स्टेशन मला दिसत आहे, तसंच हे उद्याची खराडी, उद्याचं विमाननगर, उद्याचं हिंजवडी हे पुणे नगर रोडवर असणार आहे. आणि ह्याच्यासाठी आपल्याला आत्ताच सुरुवात करायची आहे की मेट्रोच्या आधी आपल्याला पोहोचायचं आहे.
मी हे बोलत होतो की माझं आयुष्य पंचेचाळीस वर्षाचं आहे, बारा वर्षाचा होतो तेव्हापासून मी या रिअल इस्टेटच्या लाईनमध्ये काम करतो. मी काम करू राहिलेले.
पण जागा घ्यायचं डोक्यामध्ये नाही आलं,
हा त्यावेळेस नव्हतं, कारण की शाहिदभाई बरोबर बोलले, त्यावेळेस डोक्यामध्ये नव्हतं. आम्ही विकत होतो लोकांना, अगदी पाच पाच हजारामध्ये विकली, पंचवीस हजारामध्ये विकली, पन्नास एक एक लाख रुपयामध्ये विकली.
विकत होतो, देत होतो, पंचवीस हजारामध्ये विकली, पन्नास हजारामध्ये विकली,
पण शाहिद भाऊ जेव्हा एक लाख रुपयाचा रेट आला ना तेव्हा चटका लागला.
चटका लागला.
हा तेव्हा दोन गुंठे घेतली होती, तेव्हा दोन गुंठे घेतली होती आणि त्यावेळेस दोन गुंठे ते लाख रुपयाचे दोन लाख इन्व्हेस्ट केले होते. पण त्या दोन लाखाचे जे आहे ना मी एक दहा ते पंधरा वर्षानंतर विकली ती जागा. त्या दोन लाखाचे तुम्ही कि- किती झाले असेल त्या दोन लाखाचे?
ऐंशी लाख रुपये झाले.
नाही, एवढे नाही.
कारण की खराडीमध्ये चाळीस लाख रुपये गुंठा चालू आहे आता.
नाही, बिलकुल बिलकुल. मी पंधरा वर्षानंतर विकली ती जागा, त्याचे मला पंचेचाळीस लाख रुपये त्या जागेचे भेटले होते. मग तोच पैसा तोच पैसा मी दुसरीकडे लावला, तोच पैसा मी दुसरीकडे लावला. पाच एकर जागा त्या पैशामध्ये खरेदी केली. मग त्यानंतर त्याच पाच एकरला प्लॉट करून थोडं थोडं आम्ही विकले. भरपूर अशी प्रॉपर्टी कष्टाने जमा केली. आज या व- वयाच्या पडावावर आहे आम्ही की पंचेचाळीस वय झालेलं आहे आणि भरपूर भरपूर.
कधी जाईल याचा भरोसा नाही.
आणि बघायला गेलं की एवढं कष्ट करत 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 हे भर परिवार पण आहे, लग्न पण झालं त्याच्यामध्ये, पोरं बाळ झाले. आज बघायला गेलं आणि माझ्याबद्दल मी सांगायला बसलं तर भरपूर काही गोष्टी असतात. मी जे दिसतो तसं नाहीये, मला काही प्रॉब्लेम आहे. पण मी एकच ठरवलं की आपण इथं यायचं आणि लोकांना मार्गदर्शन करायचं, आपला आयुष्याचा जो एक्सपिरियन्स आहे तो लोकांपर्यंत पोहोचवायचा.
कारण की जी जळजळ आणि जी हुळहुळ मनाला झाली दहा वर्षानंतर, ती तुमच्या मनाला होऊ नये उद्या पाच वर्षानंतर. कारण की शिक्रापूर, सणसवाडी, पुणे नगर रोड, पुणे सोलापूर रोड, पुण्यापासून पस्तीस ते चाळीस किलोमीटर अंतरचा जेवढा पण परिसर आहे त्या परिसरामध्ये सर्व डेव्हलपमेंट होणार आहे. त्या परिसरामध्ये आज आमच्याकडे तुमच्यासाठी आहे, पण उद्या असणार आहे याची गॅरंटी नाहीये.
बिलकुल
तुम्हाला त्याच्या पुढे जावं लागणार आहे.
बिलकुल. चला, आपण प्लॉट बद्दल चॅनल आहे आपला रिअल इस्टेटचा, पण एजंट ब्रोकर नाही आपण. तर तुम्हाला जाणून हे घ्यायचंय की काय आपल्याकडं, तर आपल्याकडं एक लाख रुपये गुंठ्यानी प्लॉट मौजूद आहे. तिकडं काही दोन टर्म कंडिशन आहे. या प्लॉटवरती पोहोचण्यासाठी दोन कंडिशन आहे. पोहोचण्यासाठी काय मंडळी, खरेदी करण्यासाठी दोन कंडिशन आहे. पहिली जी आहे तर आपल्याला हे दहा गुंठे खरेदी करायला लागणार आहे डायरेक्ट अकरा लाखामध्ये. तुम्ही बोलणार दहा लाख होतात त्याचे अकरा लाख कशासाठी? तर अकरा लाख म्हणजे एक लाख एक्स्ट्रा जे आहे खरेदी खत पेपरचे असणार आहे तुमच्या नावाचा सात बारा, खरेदी खत, संमतीपत्र, हे आठचा उतारा, हे सगळं काही,
आठ प्लॉटिंगला तुमचे चार खांब, तुमच्या नावाची प्लेट, लाईटीचं कनेक्शन, पाण्याचं कनेक्शन, रस्ता, या सर्व गोष्टी आहेत त्यामध्ये.
चार खांब, बिलकुल. आणि हे प्लॉटला व्हिजिट करण्यासाठी तुम्हाला मेसेज करायला लागणार की अकरा लाखामध्ये सेपरेट खरेदी खत सात बारा वाले दहा गुंठ्याचे प्लॉट. पण पण मंडळी एक अजून एक टर्म्स कंडिशन आहे की पंधराशे रुपये व्हिजिटिंग चार्जेस द्यायला लागणार आहे. आता ते पंधराशे का द्यायचे? कारण की हे पुण्यापासून साठ किलोमीटर लांब आहे.
जाणं साठ येणं साठ, एकशे वीस किलोमीटर संपूर्ण दिवस लागू शकतो. कारण की आम्ही तुम्हाला जे प्लॉटची माहिती देणार आहे तर एक प्लॉट नाही दाखवणार आहे तुमच्यासाठी. इथं एक छोटा प्लॉट सुद्धा आहे की एक हा
एक लाख गुंठ्याचा पण आहे, आठ लाखामध्ये दहा गुंठ्याचा पण आहे, फार्म हाऊस प्लॉट आहे, शेती आहे, एक एक गुंठा दोन दोन गुंठ्याचे पण प्लॉट आहेत.
बिलकुल
मग त्याच्यामध्ये तुम्हाला कुठला पसंत पडणार त्याच्यामध्ये तुम्ही ते बुकिंग करू शकता. आणि तुमचं बुकिंग झालं, तुमचं रजिस्ट्रेशन झालं तर हेच तुम्ही पेड केलेले पंधराशे रुपये दोन हजार रुपये करून तुम्हाला परत भेटणार आहे.
बिलकुल बिलकुल. आणि बघायला गेलं तर ह्या ह्या पुणे सोलापूर रोडला यवत पासून आपण सुरुवात करणार आहे प्लॉट बघण्याची. यवतला बघितलं, त्यानंतर आपण पुढे जाणार आहे, केडगावला जाणार आहे.
केडगाव केड
मला एक कॉल आला होता सकाळी की इकडं जवळचा रेल्वे स्टेशन काय आहे, या प्लॉटचे परिसरामध्ये काय काय आहे. तर मंडळी मी सांगू शकतो तुम्हाला की रेल्वे स्टेशन आहे, शाळा आहे, मोठे मोठे हॉस्पिटल, कॉलेज, मार्केट आहे, सगळं काही या केडगावच्या परिसरामध्ये एम I D C सुद्धा आहे.
मार्केट आहे, एम I D C पण आहे.
आता इथं अकरा लाख रुपये का लावावे आणि आठ लाखाचा प्लॉट पण आहे तुमच्याकडे तर, बरोबर ना? तर ह्याच्यामध्ये फरक हे आहे की हे अकरा लाख वाले प्लॉट जे आहे गावाच्या हद्दीमध्ये आहे, गावामध्ये आहे, पाण्याची बोरवेलची सोय सुद्धा होऊ शकते इथं. इथं तुम्ही एखादा वन आर के बनवू शकतात किंवा वन बी एच के बनवू शकता. तो बनवायचा पण असाल तर तुम्ही आम्हाला सांगू शकतात, आम्ही तुम्हाला एक मस्तपैकी इंडिव्हिज्युअल स्वातंत्र्य रो हाऊस या दहा गुंठ्याच्या जागेवरती बनवून देणार आणि एकदम कमी किमतीमध्ये सोळाशे रुपयाच्या स्क्वेअर फीटच्या रेटने तुमचा हा रो हाऊस म्हणजे सात लाख वीस हजारामध्ये वन बी एच के चांगला तुमचा होऊ शकतो. आता तुम्ही तो घर कशासाठी, एक फॅमिली गेस्ट हाऊस म्हणून काय प्रोग्राम करायचा असेल तर त्यासाठी तुम्ही वापरू शकता. बरं, आठ लाखाच्या जागेमध्ये जे आहे तर काय फायदा आहे त्याच्यामध्ये? तो जो भाग आहे आठ लाख वाला तर पुरंदर एअरपोर्ट पासून फक्त दहा किलोमीटर बाजूला आहे. इथं तुम्ही इन्व्हेस्टमेंट केला तर हंड्रेड अँड वन पर्सेंट डबलच होणार आहे तुमचा इन्व्हेस्ट दहा वर्षामध्ये.
दहा वर्षामध्ये.
दहा वर्ष नाही हो शाहिद भाऊ, एवढं लाभ द्यायची गरज नाही. जमीन आहे, आपण डोंगरावरची जमीन विकत नाही. एक वर्ष आणि दोन वर्षामध्ये पण आपले लक लागले तर ती जमिनीचे भाव होणारच आहे.
मग तेच आहे, लग लागले मी
बघा बँकेमध्ये नाही शाहिद भाऊ थांबा, तुम्हाला पण चान्स देणार आहे. बघा मंडळी, तुम्ही आठ लाख बँकेमध्ये ठेवले तर एक दोन वर्षामध्ये किती वाढणार ते विचार करा.
बरोबर ना? पण जमिनीमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करणार तर बोलू शकत नाही की किती झपाट्याने वाढ होऊ शकतो, बरोबर ना? पण मंडळी, तुम्हाला हे प्लॉटवर येण्यासाठी तुम्ही शाहिद भाऊला पण फोन करू शकता, बरोबर ना शाहिद भाऊ?
माझा नंबर आहे सत्तर अठ्ठावन्न सहासष्ट त्रेसष्ट त्रेसष्ट. या नंबरवर व्हॉट्सअप करा, एस एम एस करा, सर्व डिटेल्स मागून घ्या आणि मग साईट व्हिजिट करा.
आता व्हॉट्सअपला काय करायला लागणार आहे की अकरा लाख रुपयाचे दहा गुंठे प्लॉट किंवा आठ लाखामध्ये दहा गुंठे प्लॉट यवत पासून, म्हणजे हे आठ लाखामध्ये किंवा अकरा लाखामध्ये दहा गुंठे प्लॉट केडगाव चौफुल्याचे, हे तुम्ही मेसेज करा. आणि इथं जे आहे एक पंधराशे रुपये तुम्हाला पे करायला लागणार आहे, गाडी भाडा वगैरे जे आहे योग्य तेच बोलणार आहे, कारण की एजंट ब्रोकर नाही, दलाल नाहीये की फ्रीमध्ये नेणार. काही अहो हिशोब द्यायला लागतोय, एक एक पैसा जो आहे तुमचा पण आमचा पण किमती आहे, कारण की इकडे फसवागिरी नाही, पेपर वगैरे सगळे काही इन्फॉर्मेशन तुम्हाला देणार आहे, बरोबर ना? किंवा माझ्या नंबरवरती पण तुम्ही हे मेसेज करू शकतात अकरा लाखाचा आठ लाखाचा प्लॉट म्हणून. माझा नंबर आहे nine zero two eight seven five zero four double nine. व्हॉट्सअपला message करा. शाहिद भाऊ तुम्हाला पाच लाख तीस हजार वाल्या किंवा चार लाख तीस हजार वाल्या प्लॉट मधला फरक आणि फायदा येणारा तो सांगणार आहे.
मित्रांनो, फरक लोकेशनचा असतो, ते कुठल्या लोकेशनला आहे हे महत्वाचं आहे. आता तीन किलोमीटर हायवे पासून आणि एक किलोमीटर हायवे पासून फरक आहे ना. बस स्टॉप तुम्हाला एक किलोमीटरवर, तिथून बस स्टॉप तीन किलोमीटरवर, हायवे तिथून तीन किलोमीटरवर, इथून एक किलोमीटरवर, इथून बायपास रिंग रोड, तिथून फक्त साधा रोड. मग असे हे फरक आहेत. प्लॉटचे साईजमध्ये फरक आहे, लोकेशनमध्ये फरक आहे, जे आजूबाजूचा परिसर आहे त्याच्यामध्ये फरक आहे. हे हायवेच्या एकदम जवळ आहे, hotel line, bus stop, hospitals, bus या सर्व गोष्टी तुम्हाला जवळ आहे. फक्त फरक फक्त एक लाखाचाच आहे, पण उद्या ह्याच फरक दोन लाखाचा होणार आहे मित्रांनो. त्यासाठी आजच साईट व्हिजिट करा, लवकरात लवकर प्लॉट बुकिंग करा. प्लॉट संपत आलेले आहेत आणि ते संपले, नवीन चालू झालं शंभर टक्के दोन लाख रुपये वाढून चालू होणार आहे, हे मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतो. कारण की आम्ही जसं विकतोय, जसं बघतोय ह्या एरियामध्ये, तसं पहिला आम्ही साडेतीन लाखाला विकले, तेच बाजूला प्लॉट आता साडेचार लाखांनी विकले, त्याच्याच बाजूला आता पाच लाखांनी सुरू झालेले आहेत. आणि उद्या हेच प्लॉट आम्ही जुनीच किंमत का ठेवलेली आहे, तर आम्ही रिक्वेस्ट केलेली आहे डेव्हलपरला आणि आमच्या पार्टनर लोकांना की रेट वाढवू नका. एवढं हे जे सहा महिन्याचा पिरियड जे आपल्याला भेटलेला आहे त्या सहा महिन्याच्या पिरियडमध्ये आम्ही सर्व प्लॉट त्या रेटमध्ये जेवढे जातील तेवढे जातील, त्यानंतर रेट वाढवा. तर हे तुमच्यासाठी सुवर्ण संधी घेऊन आलो आहे, तुमचे लाख रुपये वाचणार आहेत. तर साईट व्हिजिट करा,
संपर्क करायचा असलं तर शाहिद भाऊच्या नंबरला संपर्क करा.
संपर्क करा.
नंबर सांगा.
सत्तर अठ्ठावन्न सहासष्ट त्रेसष्ट त्रेसष्ट, seven zero five eight triple six three six three.
आता मेसेज काय करायला लागणार आहे? पाच लाख तीस कासारी फाटा.
चार लाख तीस कासारी फाटा.
हा, हे मेसेज करा.
आठ लाख दहा गुंठे, अकरा लाख दहा गुंठे आणि सोलापूर रोड.
आता तुम्हाला कुठला रोड आवडतो, सोलापूर रोड आवडतो किंवा नगर रोड, तुमच्या गावाचा कुठला रोड आहे आपल्या गावाचा, ते त्या दिशेने आपल्याला जायचं असेल तर त्या प्लॉटला बुक करा. आणि फायदा जो आहे ना, हे पाच लाख तीस किंवा चार लाख तीस प्रचंड फायदा आपल्याला भेटणार आहे. मंडळी, विश्वास ठेवा, टाइमपास इन्व्हेस्टमेंट नाहीये किंवा छोटा इन्व्हेस्टमेंट नाहीये, फ्युचर इन्व्हेस्टमेंट आहे.
फ्युचर इन्व्हेस्टमेंट आहे.
हे पहिलं आम्ही वाघोलीच्या ह्याला पण सांगितलं, खराडीला प्लॉट चालू होते त्यावेळेस पण सांगितलं, वडगाव शिरीला पण होते तर त्यावेळेस पण सांगितलं की टाइमपास नाहीये. खरं बोलतो आणि सत्य बोलतो. एकदा तरी तुम्ही अवश्य भेट द्या. आणि मंडळी, तुम्हाला ह्या पुणे प्रॉपर्टी व्ह्यूचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला दाबवा. जोपर्यंत सबस्क्राईब नाही करणार किंवा बेल घंटीला नाही दाबणार तर कसे काय आमचे लाईव्हचे व्हिडिओ येणार. लाईव्हच्या व्हिडिओवरून आठवलं की कंटिन्यू लाईव्हच्या सेशनमध्ये वेगवेगळ्या प्लॉट बद्दल आम्ही कॉल पण येऊ राहिलेले, लोक जमू राहिलेले बघत आहे.
भरपूर कॉल्स येते, लोक बघत पण आहेत. आणि मला तर एक दोन कॉल असे आले की आम्ही फोनवरच बुकिंग करतो. तसं करू नका. आम्ही पहिले सर्व डिटेल्स तुम्हाला देऊ, सर्व तुम्हाला खात्री करून देऊ.
बिलकुल
तुम्ही बी तुमच्या वकिलातर्फे खात्री करून घ्या सर्व डॉक्युमेंटची, पेपरची, मगच तो प्लॉट नंबर बुकिंग करा.
बिलकुल
तसे आम्ही बुकिंग घेतो, पण रजिस्ट्रेशनला तुम्हाला यावं लागणार आहे.
बिलकुल. चला मंडळी, भेटू या आवडत्या लाडक्या पुणे प्रॉपर्टी views. मी कासिम शेख, जे बघतात तेच पुणे प्रॉपर्टी views. एकदा नक्की भेट द्या.
भेट.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय जय पुणे.